आम्ही पण आता तुमच्या एवढा मी काय मोठा नाही, मी लहान माणूस आहे, पण आम्ही कुणाला सभापती पद दिलं, कुणाला 500 कोटीच्या बँकेचं चेअरमन पद दिलं, कुणाला जिल्हा परिषद दिली, कुणाला संचालक केलं, आणखीन काय काय केलं. घरातनं आणली, खुर्चीवर बसवली, समाजात नेली, तालुक्याची ओळख करून दिली, भाषणामध्ये त्यांचं कौतुक केलं, त्यांना पुढं आणलं, सगळ्या जाती धर्मांना घेऊन पुढं चाललो आपण. आणि आज माझ्या ऐन निवडणुकीच्या तोंडावर साहेब ही काय मुठभर स्वार्थी माणसं मलाही सोडून गेली, मला एकटं पाडलं, त्यानंतर माझ्यावर टीका केली, मला टार्गेट करण्याचा प्रयत्न आला. मग साहेब आमचे सगळे कार्यकर्ते जरा हवालदिल झाले, अहो घरं फोडली. ही एक नवीन स्टाईल सुरू झाली साहेब, आता घरं फोडायची सांगतो. सगळ्याचंच कुटुंब मोठं आहे व कुणाचं कुटुंब लहान आहे सांगा मला तुम्ही. सगळ्याची भावकी मोठी आहे, सुतकी भावकी आहे, नातेगुती आहे, सगळ्याचीच आहेत. ती काय माझ्या एकट्याची किंवा पवार साहेबाची नाही आहेत. पण राजकारण कोणत्या लेवलला आपण घेऊन चाललेलं आहे? म्हणजे घरं फोडायला लागला तुम्ही, समाजामध्ये एक वेगळा संदेश द्यायला लागला. आणि साहेब अजितदादा पवार, मी कधी नाव घेत नाही पण आज नाव घेतो, अजितदादा पवार निमगाव केतकीला आले आणि साहेब भाषण काय केलं त्यांनी? म्हणले आता हर्षवर्धन पाटलाकडे कोण राहिले? म्हणले फक्त चौघं राहिलेत. म्हणले एक म्हणले harshwardhan patil, त्यांची पत्नी, त्यांची मुलगी, त्यांचा मुलगा. पण मला अजितदादांना सांगायचंय 23 तारखेला 12 वाजता harshwardhan patil तुम्हाला फोन करेल, साहेबाची परवानगी घेऊन फोन करेल बरं का मी त्याला, कारण इथं एक माझ्याबद्दल एक शब्द वापरला, मी सांगू शकत नाही, त्याचा व्हिडिओ ऑडिओ माझ्याकडे आहे, पण वेळ नाही, साहेबांना पुढे बारामतीला जायचंय. ही असली भाषा लावरे तो व्हिडिओ असा आहे काय हा? आणि म्हणून आज ही माणसं आपल्यापासून बाजूला गेलेली आहेत. पुन्हा साहेब काय समाजाची पुढारी एकत्र आली आणि म्हणले आता आमच्या माळी समाजाचा म्हणले 100% पाठिंबा कुणाला, तर त्या पक्षाला सांगतो. हा सांगा बरं आता इथं किती माणसं बसले सगळी सांगतो. हा सांगा आलेली माणसं किती आहेत सांगा आपली सगळी सांगतो तुम्हाला. हा असं कुठं काही समाजावर असतं? बरं हे भाषण कोणी केलं? त्यांच्याकडे एक मलिदा गँग नंबर ए होती, आता आमच्यातनी गेलेली मलिदा गँग नंबर बी झाली सांगतो आता.
त्यामुळे आता त्या उमेदवाराला प्रश्न पडलाय, 10 वर्ष सांभाळता सांभाळता मलिदा 1 मला अडचणीत आणला, आता मलिदा 2 काय करायचा? आणि म्हणून अशी आयाराम गयाराम माणसं जरी आली जरी गेली तरी harshwardhan patil एकटा पडला नाही, सारा इंदापूर तालुका आमच्या पाठीशी आहे, हे माझं स्वतःचं भाग्य या ठिकाणी समजतो. आणि म्हणून आज आपल्या तालुक्यामध्ये साहेब दुसरा एक उमेदवार उभा राहिला आहे साहेब, सांगतो. हा बाळ काय परवा जयंतराव पाटील साहेब म्हणाले त्याला, ते म्हणले हे बाळ कसं काय उभं राहिलं म्हणले. ठीक आहे, मला टीका नाही कोणाची करायची, पण साहेब त्या माणसाकरता सुद्धा साहेब आपण किती केलं सांगा. 2 वेळा जिल्हा परिषदचं सभापती दिलं, राज्याचा एक राज्यमंत्र्याचा दर्जा दिला, परत म्हणले आम्हाला आता व्यवसाय करायचा, आम्हाला राजकारण बंद करायचं आहे. साहेब म्हणले बरं झालं, हाय आपल्यातला कोणतरी व्यवसाय करतोय. साहेब केंद्रात मंत्री होते, सगळ्या परवानग्या साहेबांनी दिल्या, त्यांच्याकडे डेअरीचं खातं होतं, कृषी खातं होतं, सहकार खातं होतं, सगळी खाती साहेबांच्याकडे होती. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डॉक्टर मनमोहन सिंग साहेब या देशाचे 10 वर्ष पंतप्रधान होते. फक्त साहेबांनी फोन जरी प्राईम मिनिस्टरला केला तर 5 मिनिटांमध्ये प्राईम मिनिस्टरची सही होऊन फाईल.